वैद्यकीय अधिकारी सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागात चालू असलेल्या कंत्राटी भरती तात्काळ रद्द करा. सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी व उपायुक्त यांच्याकडे निवेदन सादर. सोलापूर महानगरपालिकेने आरोग्य विभागात कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवत असून यामध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत अशा सर्वांना मुलाखतीला बोलवणं बंधनकारक असताना मर्जीतील व जवळच्या लोकांनाच मुलाखतीला बोलवण्याचा प्रकार उघडीस आल्याने सोलापुरातील एन एस यूचे जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबत जाब विचारला असता उडवाउडीचे उत्तर दिले. याबाबत त्यांनी सविस्तर निवेदन दिले असून तात्काळ याबाबत पारदर्शक भरती व्हावी, कॅमेरासमोर भरती घेण्यात यावा व सर्व उमेदवारांना पात्र अपात्राची यादी लावावी, त्यांना फोनद्वारे निरोप देऊन बोलवण्यात यावा अशा प्रकारचे निवेदन दिले असून येत्या आठ दिवसात योग्य ते कारवाई करावी, नव्याने भरती प्रक्रिया करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे इशाराही या त्यांनी यावेळी दिले आहे.
प्रशासन एक गेंड्याच्या कातडीचं प्रशासन तयार झालेलं आहे या मनपाच्या. या उद्या ह्याच्यानंतर जर लवकरात लवकर जर याचा निकाल आणि भरती प्रक्रिया रद्द जर नाही केली तर आम्ही याच्याविरुद्ध उपोषणाला बसणार आहे व उद्या क्रांतिदिनी महापालिकेतील अशाच भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन आम्ही करणार आहे.